हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मी मस्त मजेत आहे. आशा करते तुम्ही पण सगळे मस्त मजेत असतील. तर नेहमीप्रमाणे माझं बाकीचं आवरून झालेलं आहे आणि आता मी घेतलं आहेत पोळ्या करण्यासाठी. आणि तिकडे साईडला मी बटाट्याची पातळ भाजी केलेली आहे, मस्त काला मोडून खाता यावी यासाठी. आणि आता पापड भाजून घेते, पापडचा चुरमा करून घेण्यासाठी. तिकडं भात केलेला आहे आणि फोडणीचं वरणसुद्धा केलेलं आहे. हॅलो, आज आपण आलोय आपल्या मैत्रिणीकडे. ही आहे मैत्रीण. हॅलो ज्योतिताई.
ज्योती
आणि इकडं या आहेत कोकिडाताई आणि ही आहे नंदिनी, नंदिनी ताई आणि इकडं सीमाताई.
हाय प्रीती. पोहा करताय ते.
पोहे करता इकडं सीमाताई. आज आमची पार्टी आहे मस्त पोह्यांची. हे पहा, इकडं पोहे भिजवले सगळ्यांनी आणि हे यांचं घर आहे ज्योतिताईंचं.
ये चिल्लर.
चिल्लर लागेल. हे पाय, मुलं सगळे कच्चे पोहे खाताय. सीमाताई हाय.
मग जास्त
मावशी हॅलो. हॅलो नंदिनी.
हाय.
आणि ही घराची मालकीण.
ताट लेतस का हात?
इकडं हे पोहे केलेले आहेत आणि मावशी पोहे वाढताय आणि हे सगळेजण खाताय.
खाऊ का नको?
खा ना हो.
नको खाऊ का नको? काय दे ना होत.
उचलता नाही रे ना.
खाले हॅलो.
ते मीठ ले, ते डबं दे मीठ न.
ताई.
मस्त आता पोहे खाणार आहे.
न्या मग डाबू का मग मी
ते पोहे सीमाताईच्या हाताचे. का हो सीमाताई?
ज्योती.
काय
ज्योती येले ना.
येतील तेव्हा येतील, मला कळू दे, मी कवरची यायला म्हटलं.
इकडे जाय ना मोना.
मोना ताई इकडून या. Bye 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 Mona ताई, बाय सगळेजण.
Bye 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 bye. ताई चालले.
हो चालली, बाय. टाइम झाला ना. तर सकाळी आम्ही मस्त बाहेर उभं होतो सगळेजण आणि अचानक तिकडं प्लॅन ठरला की आज पोहे करताय ज्योतिताईकडे आणि सगळ्या मैत्रिणींना त्यांनी बोलवलं. तर आम्ही सगळे तिथं जमलो होतो. मग तिथं मस्त छान गप्पा वगैरे केल्या. मी सगळ्यात आधी जाऊन बसलेली होती तिथं. मी आधी थोडीफार मदत केली, कांदे वगैरे कापले, मिरची ते, आणि त्याच्यानंतर मग सीमाताईंनी पोहे बनवले. आता तिथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. आणि त्याच्यानंतर आली होती मी इकडं पार्लरमध्ये आणि आता पार्लरमध्ये आयब्रो करत होती आणि सोबतच ही ज्योतिताईची मुलगी आहे गीता, तर ही पण आलेली होती इकडं. कधी कधी हे येतात चिल्ले पिल्ले माझ्या पार्लरमध्ये. आणि आज काय झालं होतं माहिती, टाकीतलं पाणी संपलं होतं वरचं आणि पाणी नसल्यामुळे मग माझे भांडे वगैरे धुवायचे, कपडे धुवायचे, बाकीचे कामं राहून गेले होते. आणि आता साधारण वाजले आहेत दुपारचे 4, 4:30, तर तेव्हा कपडे धुवून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मग भांडे वगैरे धुवायला पण थोडा उशीरच झाला होता. आणि एका ताईंची आपल्याला कमेंट आलेली होती की वांग घालवण्यासाठी काय उपाय आहे ते सांगा असं. तर म्हटलं त्याच्यासाठी पूर्ण डिटेलच तुमच्यासोबत मी माहिती शेअर करावी, यासाठी मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगितलेलं आहे वांग घालवण्यासाठी काय उपाय करायचा किंवा काय जे असेल ते डिटेल माहिती मी व्हिडिओच्या शेवटी सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्हाला आज दाखवते की चिनी गुलाबाच्या फुलांचा कलर इतका सुंदर आलेला आहे ना आपल्या इकडं. तर म्हणजे याचा कलर आहे ना असा थोडासा असा लाईट पिंक कलरचा होता आणि अचानक तो असा एवढा डार्क कसं काय झाला आहे काय माहिती. आधी मागच्या वर्षी तिथं पिवळा आणि काय व्हाईट कलरचा आणि लाईट पिंक कलरचा असे हे 3 चिनी गुलाब एकाच ठिकाणी लावलेले होते आणि ह्या वर्षी डायरेक्ट ते सगळे एकच कलरचे फुलं होऊन गेलेले आहे. आणि हे पहा तुम्ही आपले बाकीचे झाड पण किती छान हवेने वाऱ्याने असे डोलत आहेत ते. आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये. तर पार्लरमध्ये पण क्लायंट होते आणि वेळ पण मिळाला नाही मला किचन आवरायला आणि दुसरी गोष्ट पाणी पण नव्हतं टाकीमध्ये, मग म्हटलं नंतरच आवरू सगळं. तर मग पार्लरमध्ये होती आज दिवसा आणि आता थोडे क्लायंट नव्हते पार्लरमध्ये, 1-2 जण येणार होते पण त्यांना म्हटलं थोड्या वेळानंतर या, मला थोडंसं आवरून घ्यायचं आहे असं म्हणून. तर आता आली इकडं, आता पटापट आवरून घेते किचन. आणि केशवची पण पहा तुम्ही लुडबुडू मध्ये मध्ये चालूच आहे. आणि एका ताईंची कमेंट होती मला, एक नाही म्हणजे मागच्या काही व्हिडिओंना प्रत्येक व्हिडिओला काही विचारलेलं आहे की तुमचं पेमेंट आलेलं आहे का, तुमचं पेमेंट सुरू झालेलं आहे का वगैरे असं म्हणून. तर पेमेंट माझं सुरू झालेलं आहे कधीच, साधारण 2.5-3 वर्षापासून माझं पेमेंट सुरू झालेलं होतं. पण मी मध्ये व्हिडिओ बंद केलेले आहेत. माझे 4-5 पेमेंट आलेले आहेत यूट्यूबवरून, पण मध्ये व्हिडिओ माझे येत नव्हते, व्ह्यूज कमी येत होते, त्याच्यामुळे मग पेमेंट आलेलं नाही आहे. जेव्हा आपण व्हिडिओ रेग्युलर टाकत असतो किंवा काय, तर तेव्हाच यूट्यूबवरून पेमेंट पण आपल्याला रेग्युलरली दर महिन्याला येत असतं. नाहीतर मग आपण असं म्हणून एकदाच मॉनिटाईज झालं वगैरे आणि आता दर महिन्याला आपोआप पेमेंट येईल, तसं नसतं. आपल्याला रेग्युलरली काम करावं लागतं तेव्हाच ते पेमेंट निघतं. आणि आता लवकरच पेमेंट आपलं येण्याची शक्यता आहे. जर तुमचा सपोर्ट असाच असला तर नक्कीच पेमेंट आपलं दर महिन्याला येणार आहे. आणि तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मी पण आता एवढं एक वर्ष पूर्ण मेहनत घेणार आहे. आणि आता पहा तुम्ही, केशवचं आहे ना काही ना काही चालूच असतं पहा. तो म्हटला हे घासून ठेवलं आहे किती दिवसाचं, मम्मी मी तुला हे सगळं जॉईन करून देतो म्हणे. म्हटलं ठीक आहे, मला सगळं हे लावून दे म्हटलं, तू तेवढी मदत पण होईल म्हटलं तुझी. म्हणजे त्याचं चालू असतं, तुला काय मदत करू काय मदत करू, मग असं काहीतरी त्याला सांगून द्यावं लागतं. आणि इकडे पहा किचन वगैरे आपलं छान असं क्लीन झालं आहे. आता भांडे पण सगळे आवरून घेते. तर आता इकडं चहा ठेवला होता संध्याकाळचा, पण मग पार्लरमध्ये क्लायंट आलं, मग म्हटलं गॅस बंद केला, तशीच तिकडे गेली.
या दीदीचे माहिती आहे का तुला केवढे होते केस?
आणि
असे एवढे एवढे केस होते, माझ्याकडूनच कापले होते, कमरेपर्यंत केस होते तिचे.
हा.
का बरं कापले ग तिने?
आपण
स्कूलमध्ये दोन वेळा घालायला लावायची ना.
आणि आता पण परत वेणी सांगताय ना, त्याच्यामुळे मी कापून राहिली. हिला तेच म्हणते, रोज सकाळी उठल्या उठल्या त्या दोन वेण्या घालाव्या लागतात.
हा ना.
तिला म्हटलं कापून टाक, पुढे वाढवायचेच आहेत म्हटलं.
वाढतच राहत का काय?
किती भारी दिसतात ते मोठे घेतो.
ये झोप मम्मा, ये झोपली ना तेव्हा टकली करून देतो मम्मा.
इथं घेऊन जाऊ.
हा, ही झोपली का मग टकली करून द्यायची ना.
मम्मा, ही जेव्हा झोपली ना तर टकली करून टाकायची.
हो का?
माझी बरं तुमची.
पहिले तुझी करेल मी,
मला काही प्रॉब्लेम नाही.
मग तुला काय प्रॉब्लेम राहणार आहे? प्रॉब्लेम वाला.
मी ऑलरेडी एकदा टकली केली.
ठीक आहे.
चोरी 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 चोरी.
आता पूर्ण झाल्यावर घेशील तू पण, हा?
आणि 2 कटिंग होत्या जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, आणि त्या झाल्या. त्याच्यानंतर मी आली इकडं आणि मस्त आम्ही निवांत असा चहा घेतला, कारण आता याच्यानंतर काही क्लायंट नव्हते पार्लरमध्ये, काही कुणाचा फोन वगैरे नव्हता, कारण असं अचानक येतात म्हणजे, पण जास्त करून फोन करूनच येतात, त्याच्यामुळे मग निवांत होती जरा. आणि आता संध्याकाळसाठी काहीतरी हलकं फुलकंच जेवण मला बनवायचं होतं, तर मी आज मस्तपैकी ते मुगाच्या डाळीचे जे धिंडरे असतात ना डाळीचे पिठाचे, तर ते बनवून घेणार होती. आणि त्याच्यासाठी आता हे आधी थोडा वेळ 15-20 मिनिटं मी भिजवून ठेवणार होती पीठ. तर हे घेतलं आहे मुगाच्या डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये चटणी, ओवा, मीठ, हळद, थोडीशी लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर नव्हती म्हणून, नाही तर मग कोथिंबीर पण टाकणार होती मी. आणि असं हे सगळं टाकून घेतलं मी आणि त्याच्यानंतर तव्यावर आपलं जे धिरडं असतं ना ते लावून दिलं. आणि त्याच्यानंतर आता जसं जसं एक एक होत होते तसं एक एक मग मम्मी पप्पांना यांना वाढत होते गरमागरम, आणि यांना यायला वेळ होता असा पण म्हणून म्हटलं. आणि असं पण हे धिंडरे किंवा डोसे वगैरे असं ठराविक वस्तू आपण जेव्हा बनवतो ना पदार्थ, तर तेव्हा एका वेळेला आपल्याला 1 किंवा 2 जणांनाच ते वाढता येतं, नाहीतर मग एका जणाला हात धरून खाली बसावं लागतं. तर त्याच्यापेक्षा आहे ना एक एक जणाला मग मी बसवत असते, कारण गरमागरम मग एकेकाचं पोट व्यवस्थित भरतं. तर आपल्या त्वचेमध्ये रंगद्रव्य प्राप्त करणाऱ्या पेशींमुळे आपल्याला रंग प्राप्त होत असतो. आणि ज्यांचा रंग सावळा असतो ना, म्हणजे माझ्यासारखा रंग साधारण किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तर त्यांच्या पेशींमध्ये ना मेलॅनिनचे प्रमाण हे जास्त असते, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये मेलॅनिन त्यांच्या पेशींमध्ये तयार होत असतं. आणि ज्यांचा रंग गोरा असतो ना तर त्यांच्यामध्ये हे मेलॅनिनचं प्रमाण कमी असतं, तर ते व्यक्ती गोरी असते.
पण मग आपला जो पूर्ण रंग आहे तो पूर्ण वेगळा आणि मग ठराविक ठिकाणी आपल्या चेहऱ्यावर जे काही पॅच पडतात ना, असे डाग पडतात, तर त्याला वांग म्हणतात. आणि वांग जास्त करून कशामुळे पडतो, हार्मोन्स इनबॅलन्स झाले की तेव्हा पण पडतो. आणि दुसरी एक गोष्ट, जेव्हा जास्त एखाद्याचं उन्हात जाणं होत राहिलं ना तर तेव्हा पण वांग पडत असतो. आणि जेव्हा आपण उन्हात जातो ना तर त्यावेळेला आपण कुठली काळजी घेतली पाहिजे की ज्याच्यामुळे आपण आधीच जर काळजी घेतली तर वांग होतच नाही. तर आपण आहे ना सनस्क्रीन लावून जायला पाहिजे उन्हात जाताना. आणि मागे मी माझं स्किन केअर रुटीन शेअर केलं होतं, तर एका ताईंची कमेंट पण मला आली होती की तुम्ही सनस्क्रीन नाही लावत का. तर आता सध्या पावसाळा आहे आणि बाहेर उन्हात जाणं म्हणजे माझं जवळजवळ नाहीच आहे, त्याच्यामुळं मी सनस्क्रीन अशी डेली काही लावत नाही. पण उन्हाळ्यामध्ये मग मी रोज लावत असते, हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये. पण आता सध्या पावसाळ्याचं बंद आहे सनस्क्रीन लावणं. तर सनस्क्रीन तुम्ही लावलीच पाहिजे चेहऱ्यावर. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नाईट क्रीम पण लावली पाहिजे. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तुम्हाला तर स्किन केअर रुटीन जे असतं ना ते तुम्ही फॉलो केलं पाहिजे. म्हणजे जर तुमचे वांग खूप जुने असतील, म्हणजे खूप वर्ष झालेले तुमचे वांग होऊन, तर ते आता तुम्ही जर पार्लरमध्ये जाऊन फेशियल करून तुम्ही म्हणाल रिकवर व्हायला पाहिजे, तर तसं होणार नाही. आधी तुम्हाला डॉक्टरांकडे जावंच लागेल आणि डॉक्टर काहीतरी ट्रीटमेंट देतील तुम्हाला, त्याच्यावरती ट्रीटमेंट तुम्ही करून घ्यायचं आणि ते पण तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल. असं नाही की तुम्ही थोडंसं गेले 2-3 महिने आणि मग त्याचा तुम्हाला लगेच फरक पडायला पाहिजे वगैरे. हळूहळू फरक पडेल तुम्हाला, पण त्या ट्रीटमेंटने पण फरक पडेल. आणि सोबतच तुम्हाला इकडं हे स्किन केअर रुटीन आणि मंथली जे फेशियल वगैरे जे काही करतो ना आपण पार्लरमध्ये, तर ते सुद्धा तुम्ही करत राहिलं पाहिजे, त्याच्याने पण खूप फायदा होतो. जर का तुम्हाला वांग आताच काही एखाद वर्षापासून किंवा 1-1.5 वर्षापासून असं झालेलं आहे, तर मग तुम्हाला पार्लरमधले जे फेशियल आहे, रिओमॅक्स म्हणून एक फेशियल आहे पार्लरमध्ये, तर ते करूनसुद्धा तुम्ही म्हणजे तुमचा वांग कायमचा घालवू शकता. पण तुम्ही जर म्हणाल की एकदा दोनदा फेशियल केलं की तुमचा तो वांग जायला पाहिजे, तसं होणार नाही. तुम्हाला जवळजवळ 7-8 महिने तर वर्षभर ती ट्रीटमेंट घ्यावी लागेल पार्लरमध्ये पण. आणि त्याच्यासोबत तुम्हाला फेसवॉश पण असतो एक रिओमॅक्सचा, तो फेसवॉश वापरावा लागेल. आणि सोबत नाईट क्रीम असते स्वीटी अरोमा म्हणून, तर ती क्रीम पण तुम्हाला, आणि वेगवेगळ्या पार्लरांमध्ये वेगवेगळं असू शकतं. आणि तुमच्या आजूबाजूच्या पार्लरमध्ये तुम्ही जाऊन विचारू शकता की तुमच्याकडे पिगमेंटेशनवर किंवा वांगवर कुठलं फेशियल आहे किंवा कुठली क्रीम आहे. असं सगळ्याच ठिकाणी ह्याच नावाचं फेशियल तुम्हाला अवेलेबल होईल असं नाही आहे, पण तुम्ही त्यांच्याजवळ जे असतं वांगसाठी त्यांनी दिलेलं किंवा ते किती महिने तुम्हाला ट्रीटमेंट सांगतात त्या गोष्टीवर, तर ते तुम्ही केली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसं रुटीन फॉलो केलं तर नक्कीच तुमचा वांग कमी होईल आणि हळूहळू नष्ट होईल. आणि जे फेशियल तुम्ही करणार आहेत ना, तर त्याच्यासोबतच तुम्ही एक गोष्ट करायची अजून की तुम्ही रोज सकाळी गरम पाण्याची वाफसुद्धा घ्यायची आहे 2-3 मिनिटापर्यंत. आणि तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये व्हिटॅमिन सीचं सिरमसुद्धा ॲड करू शकता, ते खूप गरजेचं आहे. सनस्क्रीन आणि व्हिटॅमिन सीचं सिरम, हे सिरम तुम्ही सकाळी उठल्यावर कुठं बाहेर जायचं असेल उन्हात वगैरे तेव्हा लावायचं असतं. परत अजून नाईटच्या टायमाला झोपायच्या वेळेला असं तुम्ही हे व्हिटॅमिन सीचं सिरम लावू शकता. आणि प्लमचं सिरम जे आहे ना ते खूप छान आहे, ते तुम्ही मागून घेऊ शकता. रिझल्ट तुम्ही जर कंटिन्यू वापरलं तर मिळतो, नाही तर तुम्ही एकदा लावाल आणि मध्येच 4-5 दिवस लावणार नाही तर मग त्याचा कोणताच तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही, डॉक्टरच्या क्रीमचा पण मिळणार नाही, कोणताच मिळणार नाही. आणि जर तुम्हाला हे सगळं काहीच जमणार नसेल, तुम्हाला पार्लरमध्ये जायला जमणार नसेल किंवा मग हे महागड्या वस्तू घ्यायला जमणार नसेल तर मग तुम्हाला घरगुती उपाय सांगते. पण तुम्हाला सनस्क्रीन आणि सिरम हे तर घ्यावंच लागेल. आणि घरगुती उपाय असा आहे की तुम्ही मसूरची डाळ आहे ना, तर ती मसूरची डाळ घ्यायची, तिचं एकदम मस्त बारीक पेस्ट पावडर करून घ्यायची आणि मुलेठी पावडर असं घ्यायचं आहे तुम्ही. मसूरची डाळ 1 चमचा, मुलेठी पावडर 1 चमचा. ऑइली स्किन असेल तर तुम्ही गुलाबजल टाकायचं आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर मग तुम्ही कच्चं दूध असतं ना तर ते टाकायचं. याचीवाली मस्त पेस्ट बनवायची आणि मग ती चेहऱ्यावर लावायची छान, आणि ती साधारण 10-15 मिनिटं राहू द्यायची आणि रोज वापरायचं हे. रोज जेव्हा तुम्ही वापराल तरच तुम्हाला साधारण 2-3 महिन्यानंतर मग रिझल्ट दिसेल. जर तुम्ही 8-10 दिवस 15 दिवस वापराल आणि मला रिझल्ट आला नाही असं म्हणाल तर त्याचा रिझल्ट मुळीच येणार नाही. तुम्ही जवळजवळ महिना ते 15 दिवस हे वापरून बघा, त्याच्याने तुम्हाला थोडासा फेड झालेला दिसेल तुमचा जो वांग येतो आणि मग तुमचा विश्वास बसेल आणि तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. हे तुम्ही करून बघा, मला आशा आहे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. मंथली तुम्ही फेशियल पण करत असाल ना पार्लरमध्ये, त्याचा पण खूप फायदा होतो. आपली स्किन ग्लो होते, छान चकाकते, तिच्यात चकाकी येते छान आणि फ्रेश राहते. तर चला मग आशा करते की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी काहीतरी फायद्याचा ठरेल आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि हे तुम्ही वापरल्यानंतर साधारण महिनाभरानंतर वगैरे तुम्हाला जर फरक पडला तर नक्कीच आपल्या चॅनलवर येऊन मला सांगा की फरक पडला असं म्हणून. आणि अजून तुमच्या नातेवाईकांपर्यंत मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा. तर अजून भेटूया आपण छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.